पुरणपोळीसोबत सर्वांनाच आवडते ती म्हणजे कटाची आमटी. आणि आता ही कटाची आमटी एकदम पटकन कशी बनवायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. कटाची आमटी बनवण्यासाठी इथे आपण बाउलमध्ये कट घेतलेला आहे. 2 कप होईल इतका कट आहे. जेव्हा आपण डाळ उकळतो तेव्हाच डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं आणि ते पाणी म्हणजेच कट असतो. त्या पाण्यापासूनच आपण कटाची आमटी बनवतो. आता इथे कटाच्या आमटीत तुम्ही पाहू शकता खूप अशी डाळ आहे, डाळयुक्त असं हे पाणी आहे. जर तुमच्या पाण्यामध्ये डाळ आलेली नसेल तर एखाद चमचा डाळ तुम्ही स्मॅश करा आणि ह्या पाण्यामध्ये मिक्स करा, म्हणजे पाणी थोडंसं घट्टसर होईल. सर्वात प्रथम आपण कटाच्या आमटीसाठी जो मसाला लागतो तो मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण मंद आचेवरती 1 चमचा धणे भाजून घेणार आहोत. त्यामध्येच अर्धा चमचा बडीसोप आहे. धणे आणि बडीसोप मंद आचेवरती चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. धणे आणि बडीसोप खरपूस अशी भाजून झाली की आपण त्याच कढईमध्ये सुकं खोबरं देखील भाजून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. किसलेलं खोबरं अगदी पटकन भाजलं जातं, त्यामुळे मंद आचेवरती भाजायचं. इथे आपलं खोबरं सुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत, जेणेकरून आपला कांदा कढईला चिकटणार नाही. अर्धा चमचा तेल घालायचं आणि त्याच्यावरती आपण उभा चिरून घेतलेला कांदा परतून घेणार आहोत. इथे मी एकदम छोटासा कांदा घेतलेला आहे, कारण की आपलं 2 कप कट आहे, त्याच्यासाठी एक छोटासा कांदा बस आहे. मंद आचेवरती कांदा परतून घ्यायचा. कांदा सोनेरी झाला किंवा मोकळा झाला की त्यामध्ये आपण लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. इथे मी 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आहेत. आता हे आलं आणि लसूण देखील आपण परतून घेणार आहोत. कांदा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं त्यामध्येच आपण कांदा, लसूण, आलं जे आता भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा एकत्र करून घेणार आहोत त्याच डिशमध्ये. यामध्ये आपण भाजून घेतलेले धणे, बडीसोप, कांदा, आलं, लसूण सगळंच आहे. आता यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती सुद्धा आपण या वाटणामध्ये वाटून घेणार आहोत. आता हा सर्व मसाला खरपूस भाजून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. एकदम बारीक असा वाटायचा आहे, त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी ॲड करून घेतेय, जेणेकरून वाटण एकदम मस्त असं बारीक होईल. इथे आपण 3-4 चमचे होईल इतकं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. थोडंसंच पाणी घालून आपण हे वाटण वाटून घेणार आहोत.
तुम्ही इथे पाहू शकता आपलं वाटण एकदम मस्त असं वाटून झालेलं आहे. इथे आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की कटावरती एकदम मस्त अशी तरी असते. जर तुम्हाला तरीदार असा कट बनवायचा असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यावरती जिरं घालून घ्यायचं आहे पाव चमचा, पाव चमचा मोहरी. एकदम छान तडतडली की त्यामध्ये आपण थोडासा खडा मसाला घालून घेणार आहोत. त्यामध्ये 2 लवंगा, 3-4 मिरी, 2 दालचिनीचे छोटेसे तुकडे आहेत आणि कढीपत्ता. कढीपत्ता असा मस्त तडतडला की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि आपण यामध्येच लाल तिखट घातलेला आहे. तेलावरती मसाला घालायचा आणि लगेचच त्यावरती वाटण घालून घेणार आहोत. मी इथे तेलावरती मसाला याकरता घातला की त्यामुळे तरी छान येते. मसाला घातल्यावरती लगेचच वाटण घालून घ्यायचं, जेणेकरून मसाला करपला नाही पाहिजे. जर तुम्हाला तेलावरती मसाला घालायचा नसेल तर तुम्ही वाटण घातल्यानंतर मसाला ॲड केला तरीही चालेल. इथे मी अर्धा चमचा मसाला तेलावर घातलेला आहे आणि त्यानंतर आपण वाटण परतताना देखील यामध्ये मसाला घालणार आहोत. इथे 2 मिनिटं आपण वाटण हे परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, 1 चमचा लाल तिखट. आता इथे लाल तिखट आपण तेलावरही घातलं होतं आणि आता मी पुन्हा मसाल्यावरती घालते आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कट शिजवला तेव्हा आपण डाळीतल्या पाण्यात सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मी मिठाचा वापर थोडा कमी केलेला आहे. सर्व मसाले घालून झाले की वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता एकदम वाटण मस्त असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण कट घालून घेणार आहोत. कट व्यवस्थित असा मिक्स करायचा आणि या वाटणामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त अशी उकळी आली की इथे आपली कटाची झणझणीत अशी आमटी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही इथे पाहू शकता कट एकदम पातळ नाहीये आणि एकदम घट्टही नाहीये. 3-4 मिनिटं उकळून घ्यायचा. चांगली उकळ आली की त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे. पुरणपोळीसोबत सर्व करा. कशी वाटली आजची कटाच्या आमटीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.